मुलीच्या लग्नाचं वय होणार कमी, लग्नाचं वय नऊ वर्षे करण्यासाठी कायदा. मुलीच्या लग्नाचं वय आता नऊ वर्षे करण्यात येणार आहे. तसंच संसदेत विधेयकही मांडण्यात आलंय. त्यामुळे लवकरच हा कायदा होणार असून मुलीच्या लग्नाचे वय अठरा वरून थेट नऊवर येणार आहे. नेमकं हे कुठे झालंय आणि का करण्यात आलंय त्याचा हा विशेष रिपोर्ट. सध्या भारतात मुलीच्या लग्नासाठी वय अठरा वर्षे बंधनकारक आहे. आता हेच वय एकवीस वर्षे करण्यासाठी भारतात हालचाली सुरू करण्यात हालचाली सुरू करण्यात येत आहेत. भारतापासून अवघे दोन देश दूर असलेल्या इराकमध्ये मुलीच्या लग्नाचे वय अठरा वर्षे एवढंच आहे. मात्र आता इराकमध्ये मुलीच्या लग्नाचं वय वयाबाबत धक्कादायक कायदा करण्यात येणार आहे. आता हेच वय अठरा वर्षांवरून थेट नऊ वर्षांवर आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे इराक सरकार तयार आहे. या संदर्भातील विधेयकही इराकच्या संसदेत मांडण्यात आलंय. या विधेयकामुळे जगभरात मोठी चिंता व्यक्त होऊ लागली. अनेक देश आणि विचारवंतांकडून या विधेयकाला विरोध होऊ लागला. कारण या निर्णयामुळे.